मुंबईकरांसाठी मध्य रेल्वेनं जाहीर केलेला CSMT ते ठाणे दरम्यानचा 63 तासांचा मेगा ब्लॉक हा आज संपणार आहे. दुपारी 12:30 वाजता CSMT स्थानकावरचा हा ब्लॉक संपुष्टात येणार आहे आणि CSMT ते ठाणे या मार्गावर दुपारी 3 नंतर लोकल सेवा ही नियमितपणे पुरवली जाणार आहे. मुंबईकरांचे गेल्या 2 दिवसांपासून प्रचंड हाल होत आहेत, मात्र आता हा मेगा ब्लॉक 63 तासांनंतरचा आज संपणार आहे. दुपारी 12:30 वाजता CSMT स्थानकावरचा ब्लॉक संपुष्टात येईल. आणि याच संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्या बरोबर आहेत. आज सीमा, मध्य रेल्वेचा जो ब्लॉक आहे 63 तासांचा तो आज दुपारनंतर संपणार आहे. काय काय तपशील, गेल्या 2 दिवसामध्ये मुंबईकरांनी प्रचंड हाल सहन केलेत.
नक्कीच मध्य रेल्वेने एकतर एक मोठा ब्लॉक जो आहे तो जारी केलेला होता, एक 63 तासांचा, आणि दुसरा एक ब्लॉक
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
म्हणजे 36 तासांचा एक ब्लॉक त्यांनी जारी केलेला होता. आज 36 तासांचा ब्लॉक जो आहे तो CSMT स्थानकावरती संपुष्टात येणार आहे. खरं तर आपण माझ्या मागे बघू शकता प्लॅटफॉर्म क्रमांक 10 आणि 11 या प्लॅटफॉर्म क्रमांक 10 आणि 11चं विस्तारीकरण करण्यासाठी 36 तासांचा ब्लॉक जो आहे तो घेण्यात आलेला होता. तो ब्लॉक आज 12:30 नंतर जो आहे तो संपणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबईकर हे लोकल ने प्रवास करू शकणार आहे. आपण बघू शकतो काम जे आहे ते अजूनही अंतिम टप्प्यामध्ये आहे. खरं तर आतापर्यंत प्रत्येक रेल्वे रुळावरती किंवा प्रत्येक गाडी ही 16 डब्यांची होती, तर या फलाट क्रमांकावरती 24 डब्यांची गाडी थांबवायला पाहिजे किंवा त्यासाठी मोठा ब्लॉक जो आहे तो घेण्यात आलेला होता. आणि आपण बघू शकतो की प्लॅटफॉर्म क्रमांक 10 आणि 11चं काम जे आहे ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि 12:30 नंतर हा ब्लॉक जो आहे तो संपणार असून त्यानंतर रविवारी वेळापत्रकानुसार रेल्वे गाड्या ज्या आहेत त्या प्रत्येक मार्गावरती धावणार आहे. खरं तर कालपर्यंत परळ, भायखळा, त्याचसोबत वडाळापर्यंतच लोकल सेवा सुरू होते आणि त्यानंतर खरं तर मुंबईकरांना वेगळ्या पर्यायाने प्रवास करावा लागत होता. मात्र आज खरं तर 36 तासानंतर आज CSMT स्थानकावरती जो मेगा ब्लॉक जारी करण्यात आलेला होता तो मेगा ब्लॉक आज संपुष्टात येणार आहे आणि म्हणून रविवारी आपल्याला माहिती आहे की मुंबईकर मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडतात, त्यांच्यासाठी खरं तर ही महत्त्वाची माहिती जी आहे ती आपण सध्या देत आहोत.
खरंय सीमा, एकंदरीतच हा एक सुटकेचा निश्वास मुंबईकर सोडतील.
रेल्वे प्रशासनाकडून जी माहिती मिळत आहे, जर 12:30
गेल्या 2 दिवसांपासून प्रचंड हाल होत होते. आज दुपारी 3 नंतर मात्र रेल्वे वाहतूक सगळी पूर्वपदावर मध्य रेल्वेची येणार आहे. धन्यवाद सीमा दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.